Shree swami samarth. नमस्कार. PRASHANDE या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे, म्हणजे जे मी प्रत्यक्षात अनुभवलेली गोष्ट ती तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करतो. माझा एक मित्र दादरला राहायचा, म्हणजे अजूनही राहतो. त्याच्या सोसायटीपासून दादरचा मठ हा अगदीच वॉकेबल, म्हणजे एक 5-6 मिनटावर, 7-8 मिनटावर असेल, जास्तीत जास्त 7-8 मिनटं एवढ्या अंतरावर तो दादरचा मठ आहे. तर मी एकदा त्याच्या घरी गेलो होतो आणि काहीतरी आणण्यासाठी मी त्याच्याबरोबर खाली गेलो होतो. परत वर येताना आम्ही चालत आलो. चालत येतेवेळी एक पहिल्या दुसऱ्या माळ्यावर, दुसरा माळा किंवा आता मला ते बरोबर आठवत नाही, दुसरा असेल किंवा तिसरा असेल, बहुतेक दुसरा असावा. तर दुसऱ्या माळ्यावर जेव्हा आम्ही पोचलो त्यावेळेला जिन्याच्या समोरचाच दरवाजा उघडा होता. तिथे एक समोर एक व्यक्ती उभी होती आणि आम्ही जात होतो. इतक्यात माझ्या मित्र हसला त्यांच्याकडे. त्याने <clears throat> काय कसं काय नमस्कार वगैरे केला, कारण सकाळची वेळ होती. आणि त्यांनी माझ्या मित्राने माझी ओळख करून दिली आणि त्यांची ओळख करून दिली आणि म्हणाले की यांना ओळखलं का तू? म्हटलं नाही. ते म्हणाले हे नंदू होनप. म्हटलं अच्छा, कारण मी त्यांचं नाव तसं तेवढं त्यावेळेला मला माहिती नव्हतं. असं नंदू होनप, अच्छा अच्छा म्हटलं, असं म्हटलं. आणि त्याने म्हटलं या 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 ना आतमध्ये या, बसा बसा. तर माझा मित्र म्हणाला नाही, मला थोडंसं काम, मी जातो. आणि मला त्यांनी म्हटलं, बस तू बोल यांच्याबरोबर. म्हटलं ठीक आहे. मी त्यांच्याकडे गेलो आतमध्ये, माझा मित्र वर गेला आणि मी त्यांच्याबरोबर बसलो होतो त्यांच्या हॉलमध्ये, सोफ्यावर बसलो होतो, ते बाजूला बसले आणि मग अशाच इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. आणि त्यांनी सुरुवात केली सांगायला की, आणि ते निस्सिंह स्वामी भक्त, रोज सकाळी, म्हणजे मठ जवळच होता, रोज सकाळी आंघोळ वगैरे करून ते मठात गेल्याशिवाय म्हणजे त्यांचं कामच सुरू होत नव्हतं. ते मठात रोज सकाळी मठात जायचे. मला ते सांगायला लागले की असं असं, म्हणजे स्वामींच्या गोष्टी झाल्या सुरू, इथल्या तिथल्या गोष्टी ते सांगायला लागले. खूप चर्चा, म्हणजे चांगल्या अशी मस्त रंगात आलेली चर्चा. आणि मग बोलता बोलता त्यांनी सांगितलं, स्वामी म्हणजे ना खरोखर एकदम म्हणजे काय सांगणार तुम्हाला, असं म्हणाले. तुम्हाला एक गोष्ट सांगतो म्हणाले ते. आणि मग त्यांनी मला एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. म्हणाले की आणि नंदू होनप हे कोण, तर त्यांची थोडीशी ओळख तुम्हाला नाव सांगितल्यावर कदाचित तुम्हाला लक्षात आलं असेल. नंदू होनप हे संगीतकार, व्हायोलिनिस्ट आणि संगीतकार सुद्धा, म्हणजे ते त्यांनी निघालो घेऊन दत्ताची पालखी, हे जे स्वामींचं जे गाणं आहे, दत्ताचं गाणं आहे, हे फेमस गाणं, हे प्रसिद्ध गाणं, हे त्यांनी संगीतबद्ध केलेलं आहे, त्यांनी याला चाल दिलेली आहे. त्याच्यानंतर स्वामी कृपा कधी करणार हे सुद्धा त्यांचंच गाणं आहे.
आणि स्वामींची पालखी निघाली हे सुद्धा त्यांचंच गाणं आहे. अशी खूप गाणी आहेत त्यांची, त्यांचे अल्बम्स आहेत भरपूर. अशी अगदी प्रसिद्ध गाणी, जे स्वामी भक्त आहेत त्यांना हे निघालो घेऊन स्वामी निघालो घेऊन दत्ताची पालखी हे गाणं माहीत नसणार असं नाही, अगदीच फेमस गाणं आहे. हे या अशा गाण्यांना मी त्यांनी संगीत दिलं होतं आणि या अशा व्यक्तीबरोबर मी बोलो हे मग तेव्हा मला माहितीच नव्हतं. आणि बोलता बोलता त्यांनी सांगितलं की तुम्हाला माहिती आहे का, माझ्याकडे एक गायक आले होते, चांगले मोठे गायक, म्हणजे फेमस गायक आहेत, प्रसिद्ध गायक, त्यांच्याकडे नाव सांगत नाही, ते आले होते आणि एका गाण्याला चाल द्यायची होती. तर ते म्हणाले की आपण एक काम करूया, म्हणजे सकाळच्या वेळेला ते आले होते, आपण मठात जाऊया, मठातनं आल्यानंतर मग आपण बसूया आरामशीर निवांत हे करत. ते म्हणाले नाही नाही कुठे मठामध्ये वगैरे. म्हणाले अरे स्वामींचा मठ इथेच बाजूला आहे, आपल्याला 5-6 मिनिटावर चालत गेलो तर आपण पोचणार, जाऊन पाया पडून वगैरे येऊया आणि मग सुरू करूया आपला कार्यक्रम. नाही नाही नको, ते स्वामी वगैरे काय आहे ते, मला त्या गोष्टीमध्ये रस नाही आहे, मला अशा गोष्टींमध्ये विश्वास नाही आहे म्हणाले. ते म्हणाले ठीक आहे बसू आपण. मग ते बसले चाल लावायला गाण्याला. चाल लावता लावता ती चालच लागेना, 15 मिनटं 20 मिनटं जवळजवळ 1.5 तास झाला ती चालच लागत नव्हती. म्हणजे दोघंही कंटाळले. मग ते म्हणाले आपण थोडा आराम करूया, आपण जाऊया मठात जाऊया, स्वामींच्या मठातनं आल्यानंतर मग आपण बसू परत. मग ते तयार झाले, म्हटलं ठीक आहे जाऊया. आणि ते दोघे मठात गेले, स्वामींच्या दादरला पाया वगैरे पडले मठा स्वामींना, त्यांचं ते झालं आणि मग ते आले परत घरी, म्हणून सोसायटीमध्ये आले, फ्लॅटवर आले आणि मग ते गाणं करायला बसले. गाणं करायला बसले तर जी चाल 1.5 तास झाला ती गाण्याला ती चाल लागत नव्हती, ती 5 मिनिटात लागली, लगेच लागली चाल. आणि मग गाणं तयारही झालं. मग ते जे गायक होते ते म्हणाले अरे वा, म्हणजे ही स्वामींची गाणी. तेव्हा म्हणजे त्यांना स्वामींवर तो विश्वास झाला, म्हणजे तेव्हा ते म्हणाले अरे वा ही स्वामींचीच कृपा आहे म्हणून, म्हणजे त्यांनी कबूल केलं ते. त्याच्यानंतर आमचं असं बोलणं सुरू होतं. ही एक गोष्ट सांगितली. त्याच्यानंतर त्यांनी अजून एक मला गोष्ट सांगितली. ते म्हणाले की माझ्याकडे म्हणजे मला एक ना नेहमी माझ्या स्वप्नामध्ये एक स्वामींची मूर्ती यायची आणि म्हणजे जवळजवळ 3-4 दिवसानंतर वगैरे अशी ती मूर्ती स्वप्नात यायची, पण ती मूर्ती कुठे मिळत नव्हती. मी खूप त्यांनी खूप प्रयत्न केले, ती तशीच म्हणजे जी स्वप्नात मूर्ती येते म्हणजे ती ठळक त्यांच्या लक्षात होती, जी स्वप्नात जी मूर्ती येते ती मूर्ती आपल्याला कुठे मिळते का, त्यांनी खूप बघितलं, खूप ठिकाणी त्यांनी ते प्रयत्न केला, पण त्यांना तशी म्हणजे जशी हवी होती तशी काही ती मिळाली नाही. मग ते म्हणाले की एकदा मी अक्कलकोटला गेलो होतो. अक्कलकोटला गेलेलो असताना तिकडे सकाळी 4:30च्या सुमारास पहाटे ते मंदिरामधनं तिथे म्हणजे मंदिराच्या जवळ तिथे उभे होते. इतक्यात समोरनं एक व्यक्ती आली, म्हणजे अशी उंच धिपाड अशी व्यक्ती आली आणि हिंदीमध्ये बोलली त्यांच्याकडे, क्यों मूर्ती ढूंढ रहे हो क्या? आणि एक शिवी पण दिली आणि म वरनं शिवी दिली की मूर्ती ढूंढते हो क्या, आणि ही घे, ये लो मूर्ती असं म्हणाले. आणि त्यांच्या हातात जी मूर्ती होती ती मूर्ती त्यांच्या हातात दिली. त्यांनी ती मूर्ती घेतली आणि ती जी व्यक्ती होती ती गेली, निघून गेली. आणि त्यांनी ती मूर्ती बघितली वगैरे घेतली, पण तेव्हा त्यांच्या काही लक्षातच आलं नाही. थोड्या वेळाने बघितलं त्यांनी तर ती जी स्वप्नात मूर्ती यायची त्यांच्या, ती मूर्ती ती होती. म्हणजे जी स्वप्नात यायची मूर्ती ती प्रत्यक्षात तीच मूर्ती होती. आणि मग नंतर त्यांना समजलं की जी मूर्ती त्यांना जी व्यक्ती देऊन गेली ते प्रत्यक्षात स्वामी होते. म्हणजे प्रत्यक्षात स्वामींनी त्यांच्या हातात मूर्ती दिली ती. पण त्यावेळेला म्हणजे आपल्याला त्यावेळेला समजत नसतं कोण आहे समोर, म्हणजे आपण अगदीच म्हणजे ती माया असते. आणि ती मूर्ती घेतली आणि ती मूर्ती घेऊन मग ते आले. म्हणजे प्रत्यक्षात स्वामींनी आपल्या हाताने नंदू होनपांना ती मूर्ती दिली. आणि मग ते मला म्हणाले, चल तुम्हाला मी ती मूर्ती दाखवतो म्हणाले. आणि मग मला ते आपल्या बेडरूममध्ये घेऊन गेले. त्यांनी तो देवार आपल्या बेडरूममध्ये ठेवला होता, ती मूर्ती त्यांच्या बेडरूममध्ये होती. तिकडे गेलो, <clears throat> त्यांनी मला ती मूर्ती दाखवली. ती मूर्ती मी बघितली, पाया वगैरे पडलो, सुंदर मूर्ती होती. त्याच्यानंतर परत आम्ही आलो, बाहेर बसलो. थोड्या वेळाने मग आम्ही चहा वगैरे घेतला आणि मग मी नमस्कार वगैरे केला आणि मग मी निघालो. हे नंदू होनप इतकेच हे म्हणजे निस्सीम स्वामी भक्त की त्यांचा शेवटही जो झाला तो स्टेजवर झाला. आणि तोही कसा, ते वायलनवर म्हणजे कार्यक्रम जेव्हा चालू होता तेव्हा ते वायलन वाजवत होते आणि वायलनवर त्यांनी गाणं वाजवायला सुरुवात केली, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. आणि त्या गाण्याची सुरुवात म्हणजे निघालो घेऊन दत्ताची पालखी या गाण्याची सुरुवात दिगंबरापासून होते, म्हणजे या मंत्राने होते, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. हे गाणं सुरू झालं, म्हणजे वायलिनवर ते वाजवत होते. अर्धं गाणं झालं असेल आणि इतक्यात ते कोलॅप्स झाले, स्टेजवर कोलॅप्स झाले आणि त्यांनी तिथेच आपला देह सोडला. म्हणजे तिथेच ते त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे स्वामी भक्त आणि स्वामींचं नाम घेता घेताच गाणं म्हणजे स्वामींचं नामस्मरण करता करता त्यांचा त्या म्हणजे एका कलाकाराचा स्टेजवर मृत्यू केवढी मोठी गोष्ट आहे. आणि असा हा त्यांचा शेवट. ह्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलं आणि त्याने ती म्हणजे गोष्ट सांगितली गाण्याची चाल लावायची, चाल लावली स्वामींनी मूर्ती, ही प्रत्यक्षात कोणाकडनं ऐकून नाही तर ही प्रत्यक्षात नंदू होनपांनी सांगितलेली गोष्ट मी तुमच्यासमोर ठेवली. तुम्हाला ही कसं वाटली, ही गोष्ट कशी वाटली, आवडली नक्कीच असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा. नमस्कार. श्री swami samarth.